नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या सत्तावीस ऑगस्टच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता बनी आणि चिनू मनू हे सगळेजण एकत्र आलेले असतात. चिनू मनूने बनीला आपला भाऊ मानलेलं असतं आणि त्या खूप इमोशनल झालेल्या असतात. बनीने अखेर त्यांना भाग पाडलेलं असतं आणि त्यांचा एक चांगला भाऊ म्हणून तो कसं काय असू शकतो हे सिद्ध सिद्ध देखील केलेलं असतं. त्यामुळे चिनू मनूने आता त्याला आपला भाऊ मानलेलं असतं, त्याला राखी बांधलेली असते आणि आता सगळेजण खूप खुश असतात. त्या सगळ्यांना बघून घरातले इतर इतर सगळेजण पण आनंदी असतात. आकाश आणि वसुंधरेला तर खूपच आनंदी झाले आनंद झालेला असतो. आता माधव जयश्रीकडे येतो आणि जयश्रीला म्हणतो, जयश्री बघ ना, चिनू मनू आज खूप दिवसांनी का असे ना त्यांनी बनीला आपलं भाऊ मानलं आणि खरंच मला खूप आनंद झालाय. बनी आणि वसुंधरेमुळं आपलं घर अगदी परिपूर्ण झाल्यासारखं वाटतंय. आपलं कुटुंब एकत्र सगळ्यांसोबत खूप छान वाटतंय. आता जयश्रीला खूप राग आलेला असतो, तिची खूप चिडचिड झालेली असते, खूप संताप होत असतो आणि ती सगळं माधवला बोलून दाखवते. ती घाईघाईने कपाटातले प्रॉपर्टीचे पेपर्स काढते आणि सगळे पेपर खाली फेकून देते आणि म्हणते, घ्या हे प्रॉपर्टीचे पेपर्स घ्या आणि त्या बनीच्या घशात घाला, म्हणजे तुम्हाला समाधान मिळेल. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगून ठेवते, तुम्ही जे काय मोठं घर बांधलंय, आकाशने एवढा मोठा बिझनेस वाढवलाय ना, त्याच्यावर फक्त माझ्या खऱ्या नातवाचा हक्क आहे आणि तो मी दुसरं कोणाला मिळू देणार नाही, हे एवढं लक्षात ठेवा. आता जयश्री खूप जिद्दीला पेटलेली असते, तर मग माधव तिची ही जिद्द कशी मोडून काढणार किंवा कशी तिची समजूत काढणार हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.